उद्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा आहे आणि प्रत्येक वर्षी आपण घरातली थोडीफार साफसफाई तर करतोच नवीन वर्षाच्या आधी. आणि या आधीचे दोन ते तीन दिवस मी जरा बिझी होते, त्यामुळे क्लिनिंग करता आले नाही. पण म्हटलं की आज आपल्याला जेवढी क्लिनिंग करता येईल तेवढी दोन ते तीन तासात पूर्ण क्लिनिंग करून घ्यायची. मग ती वरचे वर का असेना, पण घर चमकलं पाहिजे, छान सुंदर दिसलं पाहिजे. तर हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे मस्त असाल आणि सगळ्यांची तयारीही झाली असेल गुढीपाडव्याची. तर माझी जरा लेट तयारी झाली झाली आहे आणि सुरुवात मी क्लिनिंगची एंट्रन्सपासनं केली. तर उद्या जे काम करायचं आहे ते मी आजच करून ठेवणार आहे. सगळ्यात पहिले शू रॅक पुसून घेतली, कारण शू रॅक ही खूप घाण होते. आतमध्ये जरी शूज असले तरी वरून खूप धूळ बसते. त्यानंतर हे जे ग्रीन प्लांट्स दिसतात आर्टिफिशियल, तेही ड्राय कपड्यांनी पुसून घेतले. त्यानंतर झाडू करून घेतला आणि ओल्या कपड्यांनीही ते छानपैकी पुसून घेणार आहे, कारण उद्याचं पहिलं जे काम असणार आहे ते बाहेरचं, जसं आपण अंगण झाडून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला आपला बाहेरचा जो एंट्रन्स असतो तो क्लीन करावा लागतो. म्हणजे उद्या मला फक्त एक पोछा मारला की मग छान अशी रांगोळी काढता येईल. तर आत्ता तयारी केली म्हणजे उद्याचा वेळही वाचेल आणि कामही सोपी होतील, कारण उद्या एकाच वेळी सगळी कामं येतात आणि मग खूप धांदल होते, काय काम करू हे कळत नाही आणि मग खूप उशीर होऊन जातो. सकाळी सकाळी गुढी उभारली की खूप छान वाटतं, म्हणून या बाल्कनीमध्ये मला गुढी उभारायची आहे. तर सगळ्यात पहिले जी प्लांट्स आहेत ती सरकवून झाडून घेतलं आणि बाल्कनी थोडीफार क्लीन करून घेतले. तशी वरच्यावर या बाल्कनीची क्लीनिंग होत असते, पण खूप धूळ येते. मागच्या साईडनीही ओपन आहे आणि या पुढच्या साईडनीही तुम्ही बघू शकता ओपन आहे, त्यामुळे खूप धूळ येते. तर सगळ्यात आधी झाडून घेतलं आणि कबूतर सारखी येत असतात, त्यामुळे बाल्कनी खूप घाण होते, म्हणून प्रत्येक वेळी धुवावीच लागते. पण म्हटलं चला आज मस्त स्वच्छ करूया, म्हणजे उद्या फक्त मला पाणी टाकलं की गुढी उभारता येईल आणि पटापट गुढी उभारली की बाकीचीही आपल्या स्वयंपाकाची तयारी असते, तर त्यालाही उशीर होत नाही. तर छानपैकी बाल्कनी धुवून झाली. त्यानंतर मेन एंट्रन्स म्हणजेच मेन जो डोअर होता तोही मी क्लीन करून घेतला. उद्या छानपैकी तोरण लावावं लागेल, तर त्याआधी थोडीफार क्लीनिंग करावीच लागते, डोअर पुसावे लागतात, म्हणून तेही काम मी आत्ताच करून ठेवते. म्हणजे डीप क्लिनिंग अजिबात नाही आहे आजच्या व्हिडिओमध्ये. वरचेवर आपण घराची क्लिनिंग करून कसं घर चमकवतो किंवा कसं छान ते ठेवू शकतो हे मी थोडक्यात आज तुमच्याशी शेअर करणार आहे.
कारण डीप क्लिनिंग इतक्या कमी टाईम पिरियडमध्ये पॉसिबलच नाही आहे. एखादंच काम दोन ते तीन तासामध्ये होऊ शकतो. वरचेवर जर क्लिनिंग करायची असेल तर लगेचच आपण दोन ते तीन तासात आपलं पूर्ण घरही चमकवू शकतो. तर जी कमान आहे तीही मी पुसून घेतली आहे, कारण तिथे जास्त हात लागतात आणि ती खराब होते. त्यानंतर टी व्ही युनिट हा तर दर दुसऱ्या दिवसाला पुसला जातो, पण धूळ ती येतेच. त्यानंतर टी व्हीवरही तू कॉलिन मारते का असं मला कमेंटमध्ये विचारलेलं, तर टी व्हीवर कॉलिन मारीत नाही, त्यावर फक्त धूळ असते, तर ती धूळ फक्त टिश्यू पेपरनी पुसून काढायची असते. दोन टिश्यू पेपर घ्यायचे, कारण आपल्या बोटंही उमटतात टी व्हीवर, म्हणून दुसऱ्या हाताने टिश्यू पकडायचा आणि दुस एका हाताने पूर्ण टी व्ही नुसतं तसंच क्लीन करून घ्यायचा. त्यामध्ये काही पाणी वगैरे लावायची गरज नाही आहे, तो तसाच क्लीन होतो. तर टी व्हीही क्लीन झाला. त्यानंतर दोन्ही साईडच्या ज्या कमान आहेत पूर्ण घराच्या त्या मी पुसून घेते, कारण तिथेच जास्त पकडलं जातं आणि तेच खराब होतं. आणि या आधीची क्लिनिंग म्हणजेच शोपीस क्लिनिंग करणे, त्यानंतर बाथरूममधले नळ वगैरे साफ करणे हे अश्विननी ऑलरेडी करून ठेवलेलं, त्यामुळे तेही काम इझी झालं होतं. घरातलं काम काही संपत नाही आणि आपण काय करतो हे कोणाला कधी दिसणार नाही आहे. तर हा जो सस्पेन्स आहे तो राहू देत सस्पेन्सच. आपण आपलं काम करावं, कारण आपलं घर स्वच्छ असलं तर आपणही प्रसन्न राहतो. यापेक्षा उलटं म्हणायलाही काहीच हरकत नाही. आपण जर प्रसन्न किंवा मग आनंदी राहू तर आपलं घरही तेवढंच हसत राहतं, चमकत राहतं. तर आपण खुश राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर हॉलची ऑलमोस्ट क्लिनिंग करून झालेली आहे. जो डायनिंग आहे तोही क्लीन करून घेतला, त्याच्या सगळ्या चेअर क्लीन करून घेतल्या, कारण सारखे हात लागतात आणि कलर त्याचा डार्क आहे, त्यामुळे जरा जरी हात लागले तरी ते उमटून दिसतात. आणि किचनचंही डीप क्लिनिंग मी लवकरच तुमच्याशी शेअर करेल. खूप दिवस झाले किचनची क्लिनिंग केलेली नाही आहे. आता फक्त वरवर कोलिन टाकून फक्त पुसून घेणार आहे, कारण त्यावरही बोटं उमटतात, नेहमी त्याचाच वापर जास्त होतो, त्यामुळे इथं जर सगळ्यात जास्त क्लिनिंगची गरज असते. तर आत्तापुरती फक्त कोलिननी पुसून घेते आणि पुसल्यानंतर एकदम फ्रेश आणि क्लीन किचन दिसतं, कारण कलर्स असे आहेत की थोडंसं जरी कोलिननी पुसून घेतलं की एकदम फ्रेश आणि असं वाटतं की एकदम क्लीन आहे, पण आतमध्ये डीप क्लिनिंगची गरज आहे, ते मी लवकरच तुमच्याशी शेअर करेल. आणि जे आपल्या किचनमधले जे इन्स हे असतात इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस, जसं चिमणी, फ्रीज, मिक्सर, अवन, हे आपल्याला क्लीन ठेवणं गरजेचं आहे, कारण त्याकडे जास्त लक्ष जातं, देवघराकडे जास्त लक्ष जातं. तर ते तुम्ही क्लीन ठेवलं तर तुमचं पूर्ण घर किंवा पूर्ण किचन तरी ॲटलिस्ट क्लीन दिसेल. त्यानंतर किचनची जास्त साफसफाई मी केलेली नाही आहे, फक्त वरून वरून कॉलिन टाकून पुसून घेतलं म्हणजे ते एकदम चमकतंय. आणि त्यानंतर आले बेडरूममध्ये, तर सगळ्यात आधी जो साईड टेबल आहे त्यावर साईड टेबल म्हटला, कुठलाही टेबल म्हणा, कुठल्याही टेबलचा टॉप म्हणा, त्यावर अननेसेसरी आपण काहीही वस्तू ठेवतो आणि मग त्या तिथेच पडून राहतात. तर तो पहिले क्लीन केला. त्यानंतर तो माझ्याकडे एक वूड पॉलिश म्हणून आहे, कॉलिनपेक्षा जर तुम्हाला वूड पॉलिश करायचं असेल किंवा मग लाकडी दरवाजे किंवा आपले वॉर्ड्रोब्स असतात ते कॉलिननी पुसल्यापेक्षा याने खूप छान निघतात, तर ते मी घेतलं आणि त्याने आता पूर्ण क्लिनिंग करणार आहे. त्यानंतर हा साईड लॅम्प तोही वरचेवर पुसावाच लागतो, तो कधी लावला जात नाही पण असंच शोपीस म्हणून तोही कधीतरी यूज होतो. त्यानंतर बेडच्या साईडनी खूप जास्त धूळ येते आणि एकाच कापडाने पूर्ण घराची क्लिनिंग होत नाही. आत्ता जरी तुम्हाला असं वाटत असेल की नीता एकाच कपड्याने सगळ्या पूर्ण घराची क्लिनिंग करते, पण मी दोन ते तीन वेळा तो कपडा वॉश केला आहे आणि त्यानंतर परत परत यूज करते. किचनसाठी माझा वेगळा कपडा आहे आणि बाकीच्या गोष्टींसाठी वेगळा कपडा आहे. त्यानंतर या ज्या पेंटिंग्स आहेत त्या स्टिक केलेल्या नाही आहे, त्या काढून अशा पुसाव्या लागतात, कधीतरी त्या काढते. तर त्याला बारीक मागच्या साईडनी होल आहेत आणि भिंतीला खिळे मारलेले आहेत, त्याला ते स्टिक होतं, म्हणजेच त्याला लावावं लागतं. स्टिक ते केलेले नाही आहे कारण ते इतक्या जड आहेत, स्टिक करून त्या राहणारच नाही आहे. तर पेंटिंग्सही अशा काढून छानपैकी पुसून घेतल्या आणि पेंटिंग्स या मी वॉल मंत्रावरून वॉल मंत्रावरून ऑर्डर केलेल्या आहेत. तर तिथे खूप सुंदर सुंदर पेंटिंग्स किंवा मग आर्टिफॅक्ट आहेत, तुम्ही तिकडून ऑर्डर करू शकता. तर बेडरूमच्या क्लिनिंगमध्येही वरची वरचीच क्लिनिंग असणार आहे. बेड ऑलरेडी सेट दिसतोय. त्यानंतर पेंटिंग्स क्लीन करून घेतल्या आणि दुसरी जी साईड आहे तो म्हणजे
रियांशचा स्टडी टेबल आणि ड्रेसिंग टेबल. तर स्टडी टेबल काही दिवसांपूर्वीच मी त्याची क्लिनिंग केलेली, अजूनपर्यंत बुक्स आलेल्या नाही आहे, म्हणून अजूनपर्यंत तरी तो सेट आहे. तर फक्त मला आता ड्रेसिंगवरचा जो टेबल आहे, जो पसारा आहे तो क्लिनिंग करून घेते. ज्या वरच्या वस्तू आहेत, ज्या उगाचच वर ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या आतमध्ये ठेवून देते आणि वरचा भाग सुटसुटीत असला, त्यावर काही वस्तू नसल्या तर ते ऑटोमॅटिकच क्लीन दिसतं. आणि हे जे पॉलिश मी यूज करते त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर ते घेऊन या आणि खूप छान चमकतात. जे वूड असतात ते खूप छान चमकतात. तर ड्रेसिंगलाही आता जास्त क्लिनिंगची गरज नाही आहे, फक्त वरचे वर जे सामान होतं ते आतमध्ये ठेवून दिलं आणि तसंच पुसून घेतलं. आणि मिरर वगैरे ऑलरेडी क्लीन आहेत, कारण ह्या गोष्टी जर आपण वरचेवर करत राहिलो तर आपल्याला त्यासाठी इतका वेळ किंवा मग इतकी मेहनत करायची गरज पडत नाही. पण जर एकदाच आपण सगळं काढलं तर ते पॉसिबल नाही आहे. एका दिवसात किंवा मग एका वेळी सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही. म्हणूनच सांगत असते की थोड्या थोड्या टप्प्याटप्प्याने कामं करा, म्हणजे एकदम ओझंही वाटणार नाही आणि पूर्ण काम अंगावर येणार नाही. म्हणून टप्प्याटप्प्याने डिसाईड करून आज आपल्याला फक्त हे काम करायचं आहे, म्हणजे फक्त एका तासापुरती काम करायचं आहे किंवा एक साईड करायची आहे, एक कप्पा करायचा आहे, असं तुम्ही डिसाईड करा. त्यानंतरच तुमचं घर क्लीन दिसेल. तुम्ही जर महिन्यातून फक्त एकदाच मला क्लिनिंग करायची आहे किंवा एकच दिवस ठरवला तर असं कधीच पॉसिबल नसतं आणि ते होतही नाही. त्यानंतर ऑलमोस्ट क्लिनिंग होत आलेली आणि दुसऱ्या बेडरूमची क्लिनिंग राहिली, कारण तिथे अश्विन काम करत होते, तर ती मी नंतर करेल. तोपर्यंत मी ज्या विंडोज होत्या त्याही क्लीन करून घेतल्या. जो डोअर आहे त्यावरही बरीच अशी धूळ असते. जी साईडला चेअर ठेवली आहे ती कधी पुसल्या जात नाही, कारण त्याकडे एवढं लक्ष जात नाही, जे कारण ती ब्लॅक आहे आणि त्यावरही धूळ बसलेली दिसते, पण ती पुसल्या जात नाही, म्हणून तीही मस्त पुसून घेतली. आणि साईडचा जो डोअर आहे त्यावरही धूळ दिसत होती. जिथे जिथे आज मला धूळ दिसली तिकडचं सगळं मी आज क्लीन करून घेतलं आहे. म्हणजे आपण दोन ते तीन तासात पूर्ण अशा प्रकारे आपलं घर चमकवू शकतो. तर बेडरूमचीही क्लिनिंग झाली, लिव्हिंग रूम तर झालेलाच आहे आणि किचनही ऑल सेट आहे. राहिली आहे फक्त चाइल्ड बेडरूम. तर अश्विनचं काम झाल्यानंतर तिथेही मी थोडंसं, तिथेही जास्त क्लिनिंगची गरज नाही आहे, कारण वॉर्डरोबमधला पसारा मी अजिबात काढणार नाही आहे, तेवढा वेळच नाही आहे आता काढायला.
आणि वॉर्डरोबचाही
या थोडासा एक प्रॉब्लेम झाला आहे, जी गोल्डन पट्टी आहे ती एका साईडनी निघाली आहे आणि त्याला असं पट्टी लावून घेतली आहे, जो ॲब्रो टेप येतो तो लावून घेतला आहे. आता जोपर्यंत कार्पेंटर येऊन ते व्यवस्थित लावून देणार नाही तोपर्यंत जास्त छेडछाड त्याला करत नाही. फक्त खालच्या साईडनी थोडासा वॉर्डरोब पुसून घेतला. आणि हे सगळं काम करता करता खूप दमले होते, त्यामुळे आंघोळ केली. तोपर्यंत अश्विनचं काम झालं होतं. आणि या रूमची ॲक्च्युली तशी जास्त क्लिनिंग करायची गरजच नसते, कारण अश्विन या रूममध्ये काम करतात, त्यामुळे कधी ते बेडवर बसतात आणि त्यांचा वेगळे वेगळा टेबल आहेच, तर तोही क्लीन असतो आणि बेडही सेट आहे. क्लिनिंग फक्त ज्या पेंटिंग्स आहेत त्या क्लीन करायच्या होत्या काढून, आणि वरच्या साईडनीही खूप धूळ बसते तर तिकडची फक्त क्लिनिंग करायची आहे. म्हणजे ही रूमही एकदम सेट आणि क्लीन दिसणार आहे. ही सगळी क्लिनिंग करायला जवळपास दोन ते तीन तास गेले, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त दहा ते बारा मिनटं दिसतात. पण तुम्हीही अशी क्लिनिंग करायला घेतली तर दोन तास तर कुठेच गेले नाही. जरी वरचेवर क्लिनिंग करायची म्हटली तरीही पूर्ण घराला करता करता दोन ते तीन तास लागतात आणि छोटं घर असेल तर कमी वेळही लागू शकतो, किंवा मग जास्त डीप क्लिनिंग तुम्ही करत असाल तर जास्तही वेळ लागत असतो. पण अचानक कोणी घरी येणार असेल किंवा मग आता उद्या गुढीपाडवा आहे, काहीच क्लिनिंग झालेली नाही आहे, पण थोडंफार क्लीनही दिसलं पाहिजे, आपलं घर सेट दिसलं पाहिजे, त्यासाठी अशा प्रकारे थोडक्यात तुम्ही एक दिवस आधीही दोन तासात क्लिनिंग करू शकता. आणि क्लिनिंग झाल्यानंतर सगळ्यात शेवटी पूर्ण घर झाडून घेतलं आणि सगळ्यात शेवटी आता पुसून घेणार आहे, कारण पुसल्यानंतर पण एक वेगळीच फिलिंग येते, पॉझिटिव्ह वाटतं आणि फ्रेश वाटतं, कारण खालचा जो फ्लोअर आहे तोही खूप घाण होतो. तर सगळी क्लीन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता सगळ्यात जास्त आवडणारा तो म्हणजे आमचा लिव्हिंग रूम, कारण खूप मोठी साईज आहे आणि सगळं सेट दिसतं, म्हणजे परफेक्ट सगळं आपापल्या जागेवर दिसतं, त्यामुळेही ते छान दिसतं.
तर असा होता आजचा माझा क्लिनिंगचा व्हिडिओ. दोन तासात कसं मी घर चमकवलं हे मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि माझ्या टिप्सही तुम्हाला आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चला मग, तर उद्या गुढीपाडवाचा व्हिडिओ येईल, सो स्टे ट्यून. आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. Bye bye.